सांगणार आहेस तू सांगणार आहेस तू सांगणार, तू बोलणार आहेस.
मी नाही सांगणार, तू सांगणार, मी नाही मी नाही काय बोलणार.
नाही नाही, तू चुकी तुझी आहे.
माझी चुकी नाही. त्या गाडीत तू पण बसली, तुला माहिती नाही का?
अरे
मला थोडी माहिती, मी येतो का कधी या रोडला जास्त.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉग मध्ये. <laughs> बोल.
या आमच्या ब्लॉगमध्ये
असा आमचा पचका झालाय, तर आमचा प्लॅन कॅन्सल झालाय आणि माझा मूड खूप खराब झालाय ह्या माणसामुळे.
आमचा चालू गाडी झाला.
आता आमचा प्लॅन चेंज झालाय. प्लॅन चेंज करून साहेब दुसरीकडे कुठेतरी घेऊन चाललेत. सांग कुठे चाललो?
मी नाही सांगणार, चिडलो,
तू चिडला काय? मी चिडली पाहिजे तुझ्यावर. आम्ही चाललो होतो प्रति शिर्डीला आणि आमच्या साहेबांनी फास्टॅग घरीच ठेवलेलं आणि आम्ही टोलच्या इथं गेलो आणि तिथून परत आलेलो आहोत.
गाडीच काढली.
तर मी गाडी चालवत असते किंवा बाबा तू माझ्याकडे ठेवायला दिलंयस, मग मी विसरलीये, तर मग मी फास्टॅग विसरली म्हणजे ठीक आहे. टोल नाक्यावर आम्ही पोहोचलो आणि तिथून आम्हाला परत रिटर्न असं आलं की म्हणतो जातोय खरं पण फास्टॅगच नाही. आणि इथं एकदम जवळ होतं, विदिन टू मिनिट्स अंतरावर. आता आम्ही तिकडचा प्लॅन कॅन्सल करून देहूला चाललेलो आहोत. आणि हा रुसलाय. अशी आमच्या छान दिवसाची सुरुवात झालेली आहे.
चला,
शिर्डीचा प्लॅन कॅन्सल करून देहूला आलं, कसं वाटतंय?
मस्त वाटतं देहूला. देव पण छान आहे.
आला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान. वाव. प्रसाद घ्यायला थांबले आम्ही पहिल्यांदा. भली मोठी रांग आहे प्रसादासाठी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी.
चल.
आम्ही खातोय प्रसाद.
लावा लावा तुम्ही.
व्हिडिओ काढतात. <laughs>
काय बोलू?
बोल तुझ्या मनातली इच्छा, अपेक्षा, आकांक्षा कोणती जी असेल ती. <laughs>
रामकृष्ण हरी मंडळी, देहूला येणं आमचा योगायोग होता. माहीत नाही, मे बी विठ्ठलाने किंवा संत तुकाराम महाराजांनी आम्हाला बोलून घेतलं. आम्ही चाललेलो शिर्डीला, प्रति शिर्डीला सॉरी. पण ते फास्टॅगचा घोळ आला आमचा आणि आम्हाला परत रिटर्न यायला लागलं. सो म्हटलं कुठे जावं आता, देहूला जावं. मग आलो देहूला. छान वाटतं देहूला आल्यावर, संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन, त्यांची समाधी बघून आणि विठ्ठलांचं पण दर्शन घेऊन खूप छान वाटतं. काल नेमकी कार्तिकी एकादशी होती, बरोबर? हां, कार्तिक एकादशी होती.
तू गेला नाहीस म्हणून तुला बोलवलं.
सो हां, त्यामुळे मे बी बोलून घेतलं आम्हाला आज. सो असं आम्ही देहूला आलो. खूप छान वाटतं इथे आल्यावर.
अनप्लॅन
अनप्लॅन्ड ते असतं एक योगायोग किंवा एक असतं ते.
योगायोग.
आणि शिर्डीला जाण्याचा पण एक योगा योगायोग असा असतो की ते बोलून घेतात आपल्याला. कदाचित आज आमचं नव्हतं ते तिथे जाणं, म्हणून एका गोष्टीमुळे, एका छोट्याशा गोष्टीमुळे आम्हाला परत यायला लागलं. असं पाच मिनिटाच्या अंतरावर होतो आम्ही, पण ते फास्टॅगच्या घोळामुळे जाऊ दे ते ना तर हे मस्त आहे.
जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
हां, सो आम्ही इथं असं असं देहूला आलो, छान दर्शन झालं. चला मग भेटू परत. रामकृष्ण हरी मंडळी परत.
रामकृष्ण हरी. वारकरी दिसतो आज, बरोबर व्हाईट पण घातलं त्याने, बरोबर शोभण्यासारखं.
आता एक पोर्ट्रेटमध्ये फोटो, आता एक पोर्ट्रेटमध्ये फोटो काढवा जवळ.
बहुतेक इक- बहुतेक इकडेच यायचं होतं. मूळ पुरुष श्री संत विश्वंभर महाराज मंदिर आणि इथे आहे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जन्मस्थान मंदिर.
इथे यांचा संत तुकाराम महाराजांचं राहतं घर आहे. राहतं घर म्हणजे राहतं वाडा यांचा.
हम्म, हे असं पण.
इथे इथे काही अवशेष आहेत वाड्याचे, तो पडलं इथं. तो पण आहे, इथे पण आहे पुढे.
हम्म.
हा त्यांचं घर आहे आणि वाडा. पत्नी पत्नींची मूर्ती इथे महाराजांची. हे सगळं राहतं घर आहे, सगळं हे सगळं राहतं घर आहे.
हम्म. म्हटले.
अहो गोल आहे ना, ह्याच्यात पेन बसत नाही का?
बस. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. ऊन लागते ऊन.
खूप प्रचंड ऊन.
हा, कुठल्या नदीच्या तीरी आहे सांग?
आपण आहोत इंद्रायणीच्या काठी,
मस्त.
देहूच्या इथून पण जाते,
देहू.
देहूच्या बाजूने जाते आणि आळंदीतून पण जाते.
बघ, आळंदी देहू दोन्ही. हे बघ ना, छान आहे ना पाणी. आम्ही बसलो इथं छान वरती, मस्त आहे. खळखळ खळखळ वाहतंय पाणी, पण ऊन प्रचंड.
संत तुकाराम महाराजांनी तेच त्यांच्या अभंग लिहिलेले पुस्तकं, सगळं साहित्य पाण्यात सोडलेलं ना, सोडावं लागलेलं, नॉट सोडलेलं पण सोडावं लागलेलं, बहिष्कार टाकलेले त्यांच्यावर.
पाण्यात सोडली.
त्यामुळे
वाहून जाऊ नको म्हणजे झालं. शुद्ध झाला. झाले मी शुद्ध.
वैभव गेलाय त्या बाबांना पैसे द्यायला, ज्यांनी आम्हाला टिक्का लावला. ते आमच्याकडे तेव्हा पैसे नव्हते, मग आम्ही रसवाल्याकडून पैसे घेतले आणि मग त्याला म्हटलं जा देऊन ये. मग तो गेला तिथे. बिचारे म्हटले नका देऊ पैसे, लावा तुम्ही, खूप चांगले होते. मग जेवायला थांबलोय आम्ही विठ्ठल प्युअर व्हेज. वैभव ह्या फुलांना चंपा म्हणतोय. <laughs> चंपा कसली फुलं आहेत? चंपा.
Bye bye.
Bye.